भेट मध्ये इतका दुःखद प्रसंग आहे त्याच्या कुटुंबावर किंवा सामना परिवारावर अनेक वर्ष सामना परिवाराशी एक निष्ठेने जोडला होता अत्यंत तटस्थ आणि स्वतंत्र वाणाचा पत्रकार होता रिपोर्टिंग हे काम नाही ज्या पद्धतीने तो सगळं करत होता मी ओळखतो आणि तो अशा जाईल असं आम्हाला वाटलं नव्हतं तरुण पत्रकार सामन्यासारख्या वृत्तपत्रामध्ये इतके वर्ष काम करतोय निष्ठेने त्याच्यात ते सगळं काही आलं ना त्याचा कुटुंब त्याची मुलं त्याची पत्नी त्याची आई दुखात या दुखा आम्ही सुद्धा त्याच्या जाडांना शॉक मध्ये आहोत एक पत्रकार असायला पत्रकाराला खरा पत्रकार जो असतो त्याला संघर्ष करावा चालेल